तर ब्रेकनंतर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. ईशान्य मुंबईच्या निकालाकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. गुजराती मराठी वाद या ठिकाणी पेटला होता. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रातच नाही तर मुंबईत सुद्धा केव्हाही रॅली पार पडली नव्हती, मात्र घाटकोपर येथे पहिल्यांदाच रॅली पार पडली. त्यामुळे या मतदारसंघात कोण बाजी मारणार, कोणते प्रचारातील कळीचे मुद्दे होते आणि कोणता मुद्दा हा निर्णायक ठरलेला आहे हे सर्व आपल्याला समजून घ्यायचंय. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अनिल सावरे जोडलेले आहेत. अनिल, आवाज पोहोचतोय?
हा, येतो आवाज.
अनिलजी, ईशान्य मुंबईमध्ये असे कोणते महत्वाचे मुद्दे होते प्रचारामध्ये, निर्णायक मुद्दे होते?
नक्कीच जगदीश, पाहायचं झालं तर ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आपल्याला होताना पाहायला मिळाली. त्यातच पाहायचं झालं तर विद्यमान खासदार मनोज कोटक आहेत, यांचं काही कारणास्तव त्यांचं तिकीट वगळता जे मुलुंडचे आमदार आहेत Mihir Kotecha यांना ते तिकीट दिल्यानंतर आता आपण पाहू शकतो ह्याच मतदारसंघामध्ये मराठी विरुद्ध गुजराती असा हा जो सामना रंगताना आपल्याला पाहायला मिळेल.
हो,
कारण ते पाहायचं झालं तर याच मतदारसंघामध्ये आपण पाहू शकतो धारावीचं पुनर्विकास आहे, ते पुनर्वसन आहे, ते मुलुंडमध्ये करण्याचा आहे, मुलुंडकरांचा विरोध होता, त्यासाठी आपण पाहू शकतो दोन्ही जे उमेदवार आहेत ते सुद्धा भिडले गेले होते. त्यातच पाहायचं झालं तर आणखीन जो डम्पिंग ग्राउंड असेल, मुलुंडमधील जो डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडचे जे अनेक असे मुद्दे होते त्याबद्दल आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार असतील किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, संजय पाटील असतील, Mihir Kotecha असतील, यांची लढत सुद्धा झालेली पाहिली. तर महत्वाचं म्हणजे की मुंबईमध्ये पहिल्यांदा रोड शो जो नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घाटकोपर पूर्व पश्चिम या विभागामध्ये जो नरेंद्र मोदी यांनी जो रोड शो केल्यानंतर आपण पाहू शकतो जे गुजराती मतदान आहे कुठेतरी वळालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
ठीक आहे,
यात जो रोड शो आहे त्यासाठी आपण पाहू शकतो जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा चांगलाच प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळत होता.
ठीक आहे,
जगदीश, आपण पाहू शकतो दुपारी 3च्या सुमारास ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान बालक घेऊन जे नागरिक आहेत ते सुद्धा या रोड शो साठी इथे सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
ठीक आहे, नक्कीच. तर या रोड शो मध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक आले होते. आपल्यासोबत भाजपाचे नेते अवधूत वाघ सर जोडलेले, सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नेते चंद्रपाल चंडेलिया सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया, भाजपाचे नेते अवधूत वाघ आपल्यासोबत जोडलेत. अवधूतजी, काय वाटतंय ईशान्य मुंबईमध्ये कोणते महत्वाचे मुद्दे तुम्हाला प्रचारात दिसले? तुम्ही कोणते मुद्दे महत्वाचे प्रचारात घेतले होते?
मला असं वाटतं की फक्त ईशान्य मुंबई नाही, मुंबई नाही, परंतु संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदी या नावाची आणि भारतीय जनता पक्ष महायुतीची जी जादू चाललेली आहे ती जादू ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात चाललेली आहे. एकूण 2014 पासून आता 2024 पर्यंत गेली 10 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी काही कामं केली, मग ते 370 कलम असो, राम मंदिर असो, चंद्रयान असो, बालाकोट असो, अतिशय उत्तम दर्जाचे रस्ते असो, आणि मी कमीत कमी तुम्हाला 100 असे गोष्टी सांगू शकेन की ज्या लोकांच्या अंतःकरणात भिडलेल्या आहेत.
जी
गरीब शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये देणं असो, जनधन योजना असो, उज्ज्वला असो, उजाला असो, आणि जवळजवळ 99.6% गावं इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे. नंतर तुम्ही जर बघाल तर मुंबईकरांच्या दृष्टीने महत्वाची म्हणजे आपली जीवनदायी जी रेल्वे आहे त्याच्यामध्ये आमूलाग्र सुधारणा झालेली आहे. जवळजवळ सर्व स्टेशन्सवर आपण सरकते जिने एस्केलेटर्स लावलेले आहेत, त्याच्यामुळे जे सिनियर सिटीजन्स आहेत, महिला आहेत, मुलं आहेत, त्यांना खूप चांगला फायदा होतो आहे. फलाटांची उंची वाढलेली आहे, एअर कंडिशन्ड गाड्या लोकांसाठी त्या पण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सर्व गोष्टींचा जो परिणाम आहे, मुंबईची मेट्रो असो, नंतर सी लिंक असो, या सर्व गोष्टींचा जो एक सामूहिक परिणाम आहे तो परिणाम मुंबईमधल्या साहीच्या साही सीटवर एवढंच नव्हे तर MMRDA वर आपल्याला दिसेल.
जी
आणि या लोकसभेच्या 4 तारखेला जे निकाल लागतील त्यावेळी Mihir Kotecha 2.25 लाख मतांनी निवडून येतील.
जी, मात्र अवधूतजी, मनोज कोटक यांनी Sanjay Dina Patil यांचा मोठ्या मताधिक्यानं गेल्या वेळेस पराभव केला होता. उमेदवार का बदलला? कारण अशी सर्वांनाच हा प्रश्न पडला, सर्वत्र हा प्रश्न चर्चेला गेला.
नाही, उमेदवार बदलला असं म्हणण्यापेक्षा रिस्पॉन्सिबिलिटी बदलली असं आपण म्हणूया.
बर,
भारतीय जनता पक्षामध्ये एक सिस्टीम असते, कित्येक वेळा काही चांगल्या लोकांना आम्ही पक्षाच्या कार्यासाठी सुद्धा घेतो. तुम्ही जर पाहिलं असेल की गेल्या वेळी तुम्ही सर्वांनी म्हटलं विनोद तावडेंचं तिकीट कापलं, विनोद तावडेंचं तिकीट कापलं, तर तसं नव्हतं. विनोद तावडेंना त्यावेळी राष्ट्रीय महामंत्री बनवण्यासाठी आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांचं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांना विधानसभेचं तिकीट न देता त्यांना राष्ट्रीय सरचिटणीस बनवलं. तुम्ही जर पाहिलं असेल तर गेल्या वेळी चंद्रशेखर बावनकुळे यांना पण तिकीट दिलं नाही, पण त्यानंतर त्यांना पक्षाने महाराष्ट्राचं अध्यक्ष बनवलं.
ठीक आहे जी,
तर त्यामुळे आपल्याकडे जे आमचे जे कार्यकर्ते असतात, तर एक तर ते संघटनेमध्ये काम करतात, ते राजकीय क्षेत्रामध्ये निवडणुकीमधनं निवडून येतात आणि हे सातत्याने हे चाललेलं असतं. मला वाटतं मनोज कोटक हे अतिशय ज्येष्ठ आणि चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ईशान्य मुंबईचं गेल्या 5 वर्षात नेतृत्व केलेलं आहे.
ठीक आहे
यावेळी Mihir Kotecha संधी देऊन मनोज कोटक यांना भविष्यामध्ये एक मोठी संधी भारतीय जनता पक्षातर्फे मिळू शकते.
जी. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते चंद्रपाल चंडेलिया सुद्धा जोडलेले आहेत. चंद्रपालजी, याच मतदारसंघात भाजपाची मोठी ताकद आहे. गेल्या 10 वर्ष भाजपाचे खासदार इथे आहेत, त्याआधी सुद्धा होते. असं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासमोर कोणते महत्वाचे या ठिकाणी प्रश्न तुम्हाला वाटतायत आणि प्रचारामध्ये इतकं समोर मोठी ताकद असताना तुम्ही कोणते मुद्दे घेतले होते?
मग कुठली ताकद होती? जी ताकद त्यांची जे तुम्ही जे म्हणताय की 2014 पासून 2024 पर्यंत इतकी मोठी ताकद, कसली ताकद होती? ही ताकद शिवसेनेच्या मुळे त्यांची ताकद वाढलेली होती. 2014 पासून किंवा त्याच्या आधीपासून शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला कडेवर घेतला, त्यांना महाराष्ट्रामध्ये मोठा केला. शिवसेनेच्या मुळे भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये वाढली. त्यांची मोठी ताकद आहे. कुठली ताकद? एक लक्षात घ्या, ही ताकद आज जर देशाचे पंतप्रधान घाटकोपर सारख्या ठिकाणी एका खासदाराच्या प्रचारासाठी रोड शो करतायत, मग त्याच्यावरनं त्यांची ताकद किती काय होती? रसातळाला गेली हे कळतं ना.
काय ताकद नाही, शिवसेनेच्या जोरावर त्यांची ताकद वाढलेली होती.
ठीक आहे,
आज शिवसेना त्यांच्या बाजूने
ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण. अवधूतजी, शिवसेना आता सोबत नाहीये, पूर्ण शिवसेना ज्यावेळेस एकत्र शिवसेना होती तेव्हा शिवसेना भाजप एकत्र लढले होते, या ठिकाणी मोठा विजय झाला होता. आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोबत नाहीये, अशा पार्श्वभूमीवर ईशान्य मुंबईमध्ये ही निवडणूक किती आव्हानात्मक वाटते?
या तुमच्या प्रश्नाचे मी दोन भाग करतो. आता माझे मित्र चंदेली यांनी सांगितले की भारतीय जनता पक्षाला शिवसेनेने मोठं केलं. चंदेलिया साहेब, ज्यावेळी तुमच्या पक्षाचा जन्म झाला नव्हता ना, त्यावेळी 1977 साली कोकणमध्ये भारतीय जनता पक्षाचा पहिला खासदार होता आणि जळगावमध्ये उत्तमराव पाटील 1957 मध्ये खासदार म्हणून निवडून आले होते. मुद्दा नंबर 1. 2014 साली ज्यावेळी आपण स्वतंत्र लढलो त्यावेळी मुंबईमध्ये तुमच्या 14 जागा आल्या होत्या, आमच्या 15 जागा आल्या होत्या आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमच्या 123 जागा आल्या होत्या, तुमच्या 63 जागा आल्या होत्या. अगदी नुकत्या आता गेल्या वेळी झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्या 86 तर आमच्या 84 होत्या. त्यामुळे शिवसेनेने भारतीय जनताला मोठं केलं या भ्रमात तुम्ही राहू नका, लवकरात लवकर त्यातून बाहेर या. मुद्दा नंबर 2, आता तुम्ही म्हणालात की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या बरोबर नाहीत, नाही ठीक आहे ना, पण आमच्या बरोबर शिंदे आहेत ना.
बरं,
त्याच्यानंतर आज 40 आमदार आणि जवळजवळ 12-13 खासदार घेऊन शिवसेना ही दुभंगलेली आहे आणि फक्त 2-4 खासदार, फक्त 2-4 आमदार, आणखीन एखादा खासदार आज जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडे असेल तर त्यांची मुंबईतली ताकद काय ही तुम्हीच पहा.
ठीक आहे,
मुद्दा नंबर 2, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुद्धा एक मोठा गट आहे.
बोला
त्यामुळे जर उद्धवजी गेले असतील, त्यांचा जर आम्हाला सपोर्ट नसेल तर आम्हाला शेवटी शिंदे साहेबांचा सपोर्ट आहे, आम्हाला शेवटी अजितदादांचा सपोर्ट आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्हाला लक्षावधी लोकांचा सपोर्ट आहे ज्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं या गेल्या 14 वर्षामध्ये लाभ मिळालेला आहे, या लाभार्थ्यांचा सपोर्ट आहे, सर्वसामान्य माणसांचा सपोर्ट आहे.
जी.
आणि उद्धवजींनी जी 2019 साली जी गद्दारी केली आहे त्या गद्दारीचा सूड उगवण्यासाठी जनता अतिशय वाट पाहत होती, ती 20 मेला त्यांनी मतपेटीतून दाखवून दिलेलं आहे.
ठीक आहे, आपण उत्तर घेऊया जी. अवधूतजी, आपण उत्तर घेऊया. चंद्रपालजी, याच मतदारसंघात 3 भाजपाचे आमदार आहेत.
2014
अशा पार्श्वभूमीवर या मतदारसंघात भाजपाची ताकद सुद्धा मोठी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो सुद्धा झाला होता. या ठिकाणी भाजपानं पूर्ण ताकद लावली होती. अशा पार्श्वभूमीवर तुम्ही प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे आणले होते ज्यामुळे तुमच्या पक्षाच्या उमेदवाराचा विजय होईल?
नाही, आमच्या उमेदवाराचा विजय निश्चितपणे आहे. 100% आमचे उमेदवार Sanjay Dina Patil 100% निवडून येणार, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु माझे मित्र अवधूत वाघ साहेबांना मला सांगायचं आहे की आमची शिवसेनेचा जन्म व्हायच्या आधीपासून आमचे भारतीय जनता पक्षाचे एक खासदार होता, त्यांना कदाचित माहित नसेल, ते राष्ट्रवादी मनसे 10 पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांना जवळजवळ भारतीय जनता पक्षाचा इतिहास माहिती नसेल म्हणून ते सांगतायत.
ठीक आहे चंद्रपालजी, तुम्हाला काय वाटतंय, तुमचा उमेदवार या मतदारसंघात किती मतांनी विजयी होईल अंदाज?
कळलं काय? कारण आपल्या नाही, आमचा उमेदवार लाखाच्या वरती मताने विजय होणार 100%.
ठीक आहे अवधूत वाघजी, आपली वेळ संपते, वेळेची मर्यादा आहे. तुमच्या मते उमेदवार तुमचा किती मतांना विजयी होईल? 2019चा यावेळेस रेकॉर्ड तोडणार का?
बघा, 2014 साली आम्ही 2,25,000 मतांनी निवडून आलो होतो. 2019 साली आम्ही 1,75,000 मतांनी निवडून आलो होतो. माझ्या मताप्रमाणे ह्यावेळी जी भगवी लाट आहे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये जे जनमत आहे ते पाहून आम्ही साधारण 2.5 लाख मतांनी यावेळी निवडून येतो असा माझा विश्वास.
आजच्या जन्मत बघा कोणाच्या विरोधात आहे, 200च्या वर तुमच्या जागा येत नाहीत.
ठीक आहे, ठीक आहे, आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळे थांबावं लागतंय. मात्र भाजपाचे नेते अवधूत वाघजी आपल्यासोबत जोडले होते, सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते चंद्रपाल चंडेलिया हे सुद्धा जोडले होते आणि त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली. दोघांचेही धन्यवाद, तुम्ही वेळ आमच्या या कार्यक्रमाला दिलात. सोबतच आपले प्रतिनिधी अनिल सावरे सुद्धा जोडले होते आणि त्यांनी सुद्धा या मतदारसंघातील महत्वाचे मुद्दे त्याची मांडणी केली, त्यांचं सुद्धा धन्यवाद. तर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. बघत राहा जय महाराष्ट्र.